कुंभमेळ्यामध्ये पैसे येणार, लोकांना डेव्हलपमेंट कोणालाच करायची नाहीये. तो जो निधी येणार आहे नाशिकला, ती त्याचा माझा वाटा, केक आपण कापतो बड्डेला तुमच्या, तर त्याच्यातला मला कुठला भाग मिळणार आहे, की मला जास्ती भाग मिळणार आहे, मला कमी भाग मिळणार आहे, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट सगळ्यांचा आहे. कुंभमेळ्यात जे काय पैसे येतात, मी तर म्हणतो 90% नाशिकमध्ये नाही राहतात.
बरोबर.
हा, कुठली तरी कंपनी जगाच्या बाहेरची, बरोबर, भारताची पण नाही, भारतातल्या बाहेरची कंपन्यांना हे मिळतात, कॉन्ट्रॅक्ट मिळतात आणि इकडचे पैसे सगळे सायफन झाले, बरोबर.
कॉन्ट्रॅक्ट मिळतात.
तुम्ही नाशिकमध्ये काय केलं की नाशिकमध्ये तुम्हाला लोकांना इकडे रोजगार मिळणार, असं काहीच नाही, बरोबर.
बरोबर.
तर what is, मला एक मोठा प्रश्न आहे की नाशिकला काय ऍडव्हान्टेज आहे कुंभमेळ्याचा? आम्हाला तर आंघोळ नाही जाऊ शकत सर आम्ही.